नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ, तर कोणत्याही बातमी जाणून घेऊया. राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे. या महायुतीत राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजपा असे तिन्ही पक्ष एकत्रितपणे सत्तेवर आहेत. परंतु गेल्या काही महिन्यात एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे मंत्री वेगवेगळ्या कारणावरून नाराज झाल्याचे समोर आले आहे. विशेषतः निधी वाटपाच्या मुद्द्यावरून शिंदे यांच्या मंत्र्यांनी उघडपणे आपली नाराजी बोलून दाखवलेली आहे. या निधी वाटपावरून शिंदे आणि भाजपचे नेते एकमेकांसमोर असल्याचंही यापूर्वी पाहायला मिळालेलं आहे. असे असतानाच आता महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी घटना समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या सर्वच मंत्र्यांनी थेट बहिष्काराचं अस्त्र उगारलं आहे. शिंदेच्या मंत्र्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर थेट बहिष्कारच घातला आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या मंत्र्यांमध्ये निधी वाटपावरून प्रचंड नाराजी आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती. या बैठकीला सामान्यतः सरकारमधील सर्वच मंत्री उपस्थित असतात, परंतु आजच्या बैठकीत शिंदेचे सर्वच मंत्री अनुपस्थित होते. या बैठकीला शिवसेनेचे फक्त एकनाथ शिंदे हेच उपस्थित होते. सर्वच मंत्र्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. या भेटीचं कारण, कोणत्या मुद्द्यांवरून चर्चा झाली आहे हे अद्याप समोर आलेले नाही. मात्र शिवसेनेचा एकही मंत्री बैठकीला नसल्याने वेगवेगळ्या चर्चांना मोठं उधाण आलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार निधी वाटपावरून शिंदेच्या मंत्र्यांमध्ये मोठी नाराजी व्यक्त केली जाते आणि यासाठीच की काय आपले मतं मांडण्यासाठी त्यांनी फडणवीस यांची भेट घेतली असावी.